नमस्कार. प्रश्न तुमचे, उत्तर मकरंद सरांचे, भाग तीस यामध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी नम्र विनंती, तुम्ही जे काही प्रश्न पाठवताय ते प्रश्न जे आहेत ते शक्यतो यूट्यूबवरती पाठवा. Facebook, इन्स्टा वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले जातात, त्यामुळे थोडंसं लोकांना असं वाटतं की आमचे प्रश्न घेतले जात नाहीत. आणि काय होतं, आपल्याकडे वेळ पण कमी असतो आणि प्रश्न खूप असतात. तर चला, इन्स्टा, Facebook यापेक्षा यूट्यूबच्या कमेंट्समध्ये आपण जास्तीत जास्त हे नक्की प्रश्न देऊयात. पहिला प्रश्न आहे माधुरी टेंबे, सर देवघर किचनमध्ये आहे, बाहेरील लोकांना ते दिसते, उपाय काय? एकतर देवघराची योग्य जागा कुठे आहे, प्लॅनवरून एकदा कन्सल्टन्सी घेऊयात. ऑफिसला प्लॅन पाठवा, आपण बघून घेऊयात की आपलं देवघराची पोझिशन कशी आहे. शक्यतो तिथे आपण एक पार्टिशन करू शकतो किंवा पडदा लावू शकतो, बाहेरील लोकांना आल्यावर देवघर दिसू नये. तेजश्री चौगुले, सर काळी हळद विषयी माहिती सांगा. शक्यतो तंत्रमंत्राच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती मी विश्वास ठेवत नाही, त्याचा अभ्याससुद्धा करत नाही. याचं कारण असं आहे की आपल्याला ज्या गोष्टींना सत्य आहे किंवा ज्या गोष्टींमध्ये खरं ताकद आहे अशा गोष्टींवरती मी नक्कीच विश्वास ठेवतो आणि अशाच गोष्टी प्रमोट करतो. तरीसुद्धा तुम्ही म्हणलात तर नक्कीच अभ्यास करीन आणि त्याचा व्हिडिओ बनवीन. प्रीती भंगाळे, पुणे, सर मी केदारनाथला जाऊन दोन वर्ष झाली, तिथल्या पंडितजींनी मला बेल दिले होते, मी ते आशीर्वाद म्हणून देवघरात ठेवले, त्याचे विसर्जन करावे का घरात ठेवावे? एक लक्षात ठेवा, बेल, नारळ किंवा कुठलीही जी सजीव वनस्पती किंवा वस्तू असते, फळ असतं, त्याला एक्सपायरी डेट नक्की असते. रुद्राक्षाला एक्सपायरी डेट नाही, तुटलं तरच आहे. आलं लक्षात? एखादं तुम्हाला रत्न दिलं त्याला काही विशेष एक्सपायरी डेट नसते, पण वनस्पती आहे, श्रद्धेने दिलं, त्याचा ऑरा काही दिवस होता, आता तुम्ही विसर्जन करून टाका. नारळसुद्धा जास्त दिवस ठेवायचा नसतो. अनेक ठिकाणी लाल कापडात नारळ गुंडाळून ठेवतात वर्षानुवर्ष. चोवीस वर्षापूर्वीचा नारळ परवा काढायला लावलाय त्यांना, म्हणजे नाही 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 आम्हाला असं असं सांगितलं होतं, ते केल्यापासून आमचं चांगलं झालं, म्हणलं काढा. त्यांच्या मिसेस म्हणल्या नाही, आम्ही प्रत्येक वेळेला सांगितलं, रंग पडला होता त्याच्यावरती, तो काढा म्हणलं, आत तुम्हाला धूळ झाली असेल, तिथे काय झालं असेल तुम्ही चेक करून घ्या, तो कुजला असेल, काळी पावडर पडतीये, टाकून द्या, तो निगेटिव्हिटीच आहे. यानंतर ना प्राजक्ता कणसे, सर <clears throat> आमचा व्यवसाय, व्यवसायातील पैसे लोकांकडे खूप अडकलेत, चार वर्ष झाले, पण देताना प्रत्येक वेळी नवीन कारणे सांगतात, काय करावे? तर पैसे आपल्याला अडकलेले असतील तर पहिली गोष्ट अशी आहे की आपल्याला हे स्पेशली मी तीन तुम्हाला थोडेसे उपाय सांगतो. वास्तू तथास्तूकडून हे पायराईट डोम मागवा, ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही हे मागवू शकता. हे प्रॉडक्ट कसं वापरायचं, काय करायचं याची सगळी माहिती तुम्हाला दिलेली. हा सुंदर पायराईट तुमच्या घरामध्ये पाहिजे. यानंतर ना आपल्या पैशांवर ज्यांचा डोळा आहे त्यांच्यासाठी हे जे महत्त्वाचं सुलेमानी हकीक ब्रेसलेट आहे. आपले पैसे अडकणे, पैशा दृष्टीने आपल्याला कुठल्याही पद्धतीचे आमिष दाखवणे किंवा पैशाबाबतीत फसवणे हे टाळण्यासाठी हे आपण नक्कीच धारण करू शकता.
लॅपीज नावाचं एक ब्रेसलेट आहे. हे लॅपीज हे सुद्धा अडकलेल्या पैशांच्या बाबतीने खूप चांगलं काम करतं आणि ज्यांना काही शनीची महादशा आहे किंवा साडेसाती पनवते अशा काही गोष्टी आहेत, अशा व्यक्तींना सुद्धा हे वापरणं अतिशय चांगलं आहे. यानंतर ना स्पेशली एकमुखी रुद्राक्ष हे त्यांना गळ्यात धारण करायला सांगा, आपल्या ऑफिसमध्ये मिळतं. हे स्पेशली पैशासाठी आहे. पुढचा प्रश्न आहे सर, अरुणा चौगुले सर, लग्न करण्यासाठी गुण जुळत नाही तर केले तर चालतील का किंवा काय करावे? लक्षात घ्या, <clears throat> वैदिक परंपरेमध्ये तुमच्या आमच्या काळात आणि आजही गुण म्हणजे पत्रिका जुळवून पत्रिका पाहूनच लग्न ठरवलं जातं. यामध्ये काय होतं, पत्रिकेमध्ये आता यावरती मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की कुंडली गुणमेलन या विषयावरती. कुंडलीमध्ये एक नाड बघ बघितली जाते, तुमचे टोटल गुण किती मिळतात, म्हणजे अठरा गुण जुळलेली पत्रिकासुद्धा मी रिजेक्ट केली आहे आणि पंचवीस सव्वीस गुण जुळलेली सुद्धा पत्रिका रिजेक्ट केली आहे. फक्त गुण जुळणे महत्त्वाचं नाही आहे, ओव्हरऑल पुढच्या दृष्टीने ती पत्रिका कशी आहे, मुलाला मुलीला दीर्घायुष्य आहे का, शिक्षणाच्या दृष्टीने किंवा हा पुढे पैसा कमवेल का, का फक्त बसून राहील, ओव्हरऑल सगळ्याचं कॅल्क्युलेशन करून त्याला <clears throat> match making केलं जातं. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमच्याकडे जेव्हा तुमच्या मुलामुलींची स्थळं येतात तेव्हा वास्तू तथास्तु ऑफिसमध्ये तुम्ही मॅच मेकिंगसाठी नाव नोंदवा. गुणमेलनासाठी चोवीस तासात परफेक्ट रिपोर्ट तुमच्याकडे येतो आणि हा जो रिपोर्ट आहे तो अतिशय परफेक्ट असतो. गुण तर लिहिलेले असतात, त्यात सगळं कोष्टक असतं, काय जुळलंय काय नाही, आणि कुंडली जुळल्याशिवाय शक्यतो विवाह करू नका. संगीता गावडे सर, मुलाची जन्मतारीख आहे टिंबटिंब, मिस्टरांची टिंबटिंब आहे, दोघांच्या घरामध्ये दोघांचे घरात अजिबात पटत नाही, सतत भांडणे होतात, त्यामुळे घरात शांतता नाही, उपाय सांगावा. घरात एकाची साडेसाती पनवती असेल किंवा ग्रहदोष असतील तर नक्कीच हा त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो दोघांच्याही कुंडलीसाठी किंवा न्यूमरोलॉजी कन्सल्टन्सीसाठी नाव नोंदवा. घरामध्ये शांततेसाठी उपाय एक सांगतो की घरामध्ये गायत्री मंत्राचा जप लावणे, कुलदेवतांची आरती करणे आणि शक्यतो <clears throat> देवी उपासना घरात वाढवा. घरातल्या शांततेच्या दृष्टीने मी तुम्हाला एक छोटंसं यंत्र सांगतो की मुलाला ना हे विद्या गणेश रुद्राक्ष कवच धारण करायला लावा. मुलांचं अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेशन होतं. दुसरी गोष्ट, मनामध्ये कॉन्फिडन्स निर्माण झाल्यामुळे शांततासुद्धा त्यांना चांगली मिळते. याचबरोबर हे गणेश जे पेंडंट आहे बघा गणपतीच्या आकाराचं, हे गणेश पेंडंट मुलांच्या गळ्यामध्ये नक्कीच हवं आहे, याचा फायदा भरपूर होतो. पुढचा आहे दीपेश दीपेश गावंड.
सर, माझा मंडप स्पीकरचा व्यवसाय आहे, तो पहिला भरपूर चालायचा, आता या वर्षापासून अजिबात चालत नाही, उपाय सांगा. तुम्ही काय करा, मी सांगतो ते ब्रेसलेट नक्कीच ऑर्डर करा. हे स्पेशल पायराईट ब्रेसलेट आहे. मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये हातात दिसतंय बघा, वापरून वापरून हे चकचकीत होतं, थोडंसं काळसर असतं, कारण हा जो पायराईट स्टोन आहे ना, <clears throat> ह्या पायराईट स्टोनला असं पॉलिश्ड केलं जातं, खिशात ठेवून ठेवून अजून पॉलिश्ड होतो. हा जेवढा चकाकतोय ना, ह्याच्यापेक्षा चौपट चकाकतोय माझ्या खिशात मी ठेवलेला हा स्टोन. हा स्टोनसुद्धा ऑफिसमधनं मागवा आणि पायराईट ब्रेसलेट मागवा. आर्थिक अडचणी आणि पैशांच्या दृष्टीने अतिशय छान काम करतं. परमनंटली मनी फ्लोसाठी हे पायराईट ब्रेसलेट अतिशय उत्तम आहे. आणि एकदा कुंडलीचं मार्गदर्शन पण घ्या. तुम्हाला प्रोटेक्शन पाहिजे, कुठल्या प्रकारची निगेटिव्हिटीपासून संरक्षण पाहिजे, तर तुम्ही हे जे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट आहे, हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट तुम्ही घरपोच नक्की मागवा. बेस्ट ऑफ बेस्ट क्वालिटीचे ब्रेसलेट वास्तू तथास्तुचे टेस्टेड आहे. आम्ही कुठलंही मटेरियल असं वापरत नाही की ज्याला कुठे जर खड्डाच पडला किंवा जे निगेटिव्ह ऑरा आहे, टेस्ट करून सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पाठवल्या जातात. कसं वापरायचं, काय करायचं ही माहितीसुद्धा आहे. यानंतर <clears throat> पुढचा प्रश्न येतो राणीमुळे, सर घरात कोणत्या कलरची पायपुसणी असावी? घरात तुम्ही आत कुठली ठेवू शकता, दरवाज्यात हिरवं ठेवू शकता. सुनील सराफ, सर मुली मुलाची एक नाडी असेल तर लग्न करणे योग्य आहे का? अजिबात नाही. एक नाड असेल तर संतती आणि पुढे फ्युचरच्या दृष्टीने प्रॉब्लेम येतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करून मॅच मेकिंग करून घ्या. स्वाती बरहटे, सर लग्न आणि घर एकाच वेळेस केलं तर चालते का? लग्न म्हणजे भावाचे करायचे आणि घर पण घ्यायचं आहे, प्लीज मार्गदर्शन करावे. लक्षात घ्या, आपल्याला कुंडलीचे मुहूर्त, वास्तूचे मुहूर्त आणि लग्नाचे मुहूर्त कुंडलीनुसार आपण नक्कीच देतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही घेऊ शकता. लग्न आणि घर हे एकाच वेळेला घेता येईल का? तर आपल्याला पूर्वीची पद्धत काय होती, एका पिकावरती एक कार्य करावे असं आपला नियम होता का? तर त्या वधूवर पित्याला जास्त ओव्हरलोड व्हायला नको म्हणून, करेक्टली, त्यामुळे हा नियम होता. आता केलं तर चालू शकतं, पण योग्य मार्गदर्शन नक्की घ्या. मोनीश शेख, पुणे, सर मी डिप्रेशनमध्ये आहे, मला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी चांगले ब्रेसलेट किंवा क्रिस्टल सांगावे. तर मी तुला असं सजेस्ट करीन की कॉम्पिटेटिव्हच्या दृष्टीने ट्रिपल प्रोटेक्शन हे बेस्ट आहे आणि <clears throat> लॅपीज पण अतिशय बेस्ट आहे. ब्रेन कॉन्सन्ट्रेशनच्या दृष्टीने खूप छान आहे, हे आपल्याला बरेचसे अडथळे देखील दूर करतं. संगीता चौधरी, नाही प्रकाश जोंधळे, पुणे, सर मी आपले खूप वर्षापासून सामचे प्रोग्राम पाहतोय, पण खूप पॉझिटिव्ह वाटते कार्यक्रमामुळे. मला आपले मार्गदर्शन हवे आहे. एक व्यसन आहे, मला ते किती कंट्रोल केलं तरी सुटत नाही. कुंडलीचं मार्गदर्शन घ्या किंवा सोमवार गुरुवार माझे कुंडलीचं मार्गदर्शन असतं. ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही नक्की येऊ शकता. संगीता चौधरी, नमस्कार सर, माझा एक प्रश्न आहे की रेंटच्या घरामध्ये राहत असलं आणि घरात काही दोष असेल तर राहण्याच्या व्यक्तीला त्रास होतो का? आमच्या रेंटच्या घरात नैऋत्येला टॉयलेट आहे.
तुम्ही एकदा प्लॅन पाठवून घ्या, काय आपल्याला उपाययोजना करता येतील हे बघू नक्की बघूयात. घर रेंटचं असू देत किंवा स्वतःचं असू दे, तिथे असणारा डास, झुरळ, ढेकूण म्हणतोय का अरे नको नको मालक नाही आहे, हा कोण आहे तर रेंट म्हणला म्हणजे भाडेकरू, याला नको चावायला, असं होतं का नाही? चावतोच. म्हणजे तिथे असणाऱ्या प्राण्यांचा जसं उपरोध उपद्रव राहणाऱ्या व्यक्तीला होतो तसं वास्तुदोषांचा नक्की होतो. तर आपण नैऋत्यच्या टॉयलेट किंवा इतर काही दोष आहेत एकदा आपण बघून घेऊयात. पुढचा प्रश्न निर्मला आढाव, सोलापूर. सर, माझी मुलगी आता शिक्षण घेत आहे, तिच्यासाठी ब्रेसलेट सांगावे. शिक्षणाच्या दृष्टीने मगाशी जो प्रश्न होता त्यात मी स्पेशली सांगतो की <clears throat> हे गणेश रुद्राक्ष आहे बघा, सुंदर. तुम्हाला इथे दिसेल की गणपतीचा आकार असलेली सोंड आहे म्हणजे त्या रुद्राक्षाला. हे मागवून घ्या, खूप छान आहे. कुठल्याही स्टुडंटनी गळ्यात घालणं गरजेचं आहे. आणि पहिल्यांदा रुद्राक्षाचे नियम काय आहेत हे सगळं तुम्हाला सांगितलं जातं. हे जे रुद्राक्ष आहे ना ते अतिशय फायदेशीर ठरतं. हे सुद्धा रुद्राक्ष कवच आहे, हे तुम्ही मागवू शकता. बरं, मग सगळ्यांचा प्रश्न येतो की सर हे मागवायचं कसं, ह्याच्या किमती काय आहेत? याबरोबर एक मोती गणेश पेंडंट स्टुडंटसाठी बघा, हे मोती गणेश पेंडंट तुम्हाला वापरता येऊ शकतं. तर ऑफिसचा नंबर आहे नव्वद एकवीस नऊशे सहाशे. काय होतं बाजारामध्ये इंटरनेट ऑनलाईनवरती खूप अशा वस्तू विकायला मिळतात, पण त्याचा गॅरंटी नसते. गॅरंटी म्हणजे काय, ती खरंच सात्विक आहे का, त्याच्यामध्ये एनर्जी आहे का, ती ऑथेंटिक आहे का. वास्तू तथा तुझं प्रत्येक प्रॉडक्ट टेस्टेड आहे, तुम्हाला बरोबर सगळी माहिती दिली जाते सोबत, तुम्ही कसं वापरायचं, काय करायचं, याचा मेंटेनन्स कसा आहे. हे लोक अशी ब्रेसलेट हाताने काढतात आणि तुटतं. अरे ते कसं काढलं पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही रोज वापरलं पाहिजे, रात्री झोपताना घालायचं, उठल्यावर घालायचं का आंघोळ करून घालायचं, हे नियम माहिती पाहिजे. नुसते रात्रंदिवस फक्त प्रॉडक्ट मागवायचे आणि त्याचं ऑथेंटिक माहिती नसते, ती मिळते फक्त वास्तू तथास्तूमध्ये. तर मित्रांनो, हा प्रोग्राम कसा वाटला आणि तुमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न भरपूर पाठवा, उत्तर नक्की मिळणार आहे. प्रॉडक्ट मागवायचे असतील तर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करा आणि प्रॉडक्ट घरपोच मागवा. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.